मी संतोष भालेराव, कारखान्यात सभासद आणि व्यापारी आहे. 2006पासून कारखान्याला केमिकल सप्लाय करतोय. माझे व्यापारी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला NCDC संस्था नवी दिल्लीकडून 347 कोटी 67 लाख रुपये उपलब्ध झाले. त्यापैकी व्यापारी पेमेंट देण्यासाठी 59 कोटी 75 लाख रुपये आणि कामगार पेमेंट देण्यासाठी 41 कोटी 87 लाख रुपये आले. परंतु ह्या पैशाचा यातील कामगार आणि व्यापारी यांना एक रुपया न देता त्या 347 कोटीवरती पूर्णपणे डल्ला मारलेला आहे, असा माझा त्यांच्यावर स्पष्ट आरोप आहे. त्याच्यानंतर आम्ही ह्या आमचे पेमेंट मिळण्यासाठी आम्ही मंत्रालय ते साखर आयुक्तापर्यंत आम्ही दाद मागतो आहे. परंतु अद्यापपर्यंत कारखान्याने त्याचा विनियोग कुठं केला याची प्रत्येक महिन्याला माहिती देणं बंधनकारक असताना आज पैसे उपलब्ध होऊन 8 महिने झाले, तर अद्यापपर्यंत कारखान्याने कुठलाही विनियोगाचा दाखला साखर आयुक्तापर्यंत पोच केलेला नाही. काल मला एक पत्र साखर आयुक्ताचं आलं, त्याच्यामध्ये सुद्धा स्पष्ट उल्लेख आहे, अद्यापपर्यंत कारखान्याने आम्हाला विनियोगाचा कुठलाही दाखला दिलेला नाही. अशा प्रकारे कारखान्यात जर ज्या हेड खाली पैसे आले त्या हेड खाली त्या प्रत्येक हेडला पैसे देणं बंधनकारक असताना कारखान्याने 347 कोटी 67 लाख या रुपयावर कारखान्याचे चेअरमन अभिजित_पाटील यांनी डल्ला मारलेला आहे, असा माझा स्पष्ट आरोप आहे. 347 कोटी 67 लाख रुपये हे गव्हर्नमेंटकडून आलेल्या पैशावरची जनतेचा पैसा आहे, त्यात पूर्णपणे स्पॅम केलेला आहे. त्यामुळे आम्ही ईडीकडे सुद्धा जाण्याच्या तयारीत आहोत.
तुम्ही असा आरोप करताय, पण तुम्ही अभिजित पाटलांना किती वेळा भेटला नाही, त्यांची भूमिका उत्तर काय आहे?
त्यांना मी NCDCचे पैसे येईपर्यंत त्यांना मी भेटतच होतो. वरचेवर पत्रव्यवहार केले. NCDCचे पैसे आल्यानंतर मला पैसे देतो असं त्यांचं वचन होतं, परंतु NCDCचे पैसे आल्यानंतर मला त्यातून पैसे देता येणार नाहीत असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. त्यानंतर मी 9 दिवस तहसील कचेरी येथे उपोषणाला बसलो होतो, परंतु कारखान्याने मला पत्र दिलं की 48 कोटी रुपये त्यांचं हायकोर्टानं राखीव ठेवलेलं होतं. ते पैसे आल्यानंतर मला माझ्या कारखान्याचं पत्र आहे माझ्याकडं की तो हे 48 कोटी उपलब्ध झाल्यानंतर तुमचं पेमेंट देतो. अद्यापर्यंत मी पत्रव्यवहार करतोय, परंतु त्या आज माझ्या कुठल्याही पत्राची दखल घेत नाहीत, माझे पत्र सुद्धा ते ॲक्सेप्ट करून घेत नाहीत. त्यानंतर तहसीलदाराचं सुद्धा एक मला हमी पत्र आहे की तुम्ही उपोषण सोडावं, कारखान्याने असं असं पत्र दिलेलं आहे. त्याची एक प्रत आपली तालुका पोलीस स्टेशनला गेलेली आहे, तर शहर पोलीसला गेलेली आहे. ते सुद्धा ह्या गोष्टीला म्हणजे साक्षीदार आहेत या गोष्टीचे.
आपलं जे देणं आहे,
कारखान्याकडे जी पुरवठा करत होता कारखान्याला, ज्या पद्धतीने तुम्ही सप्लाय करत होता, कारखान्याच्या व्यवस्थापनाचं असं म्हणणं आहे की तुम्ही जो सप्लाय दाखवलेला आहे तो बोगस किंवा एक्सेस आहे. कारखान्याची त्या काळातले गळीत हंगाम पाहिले तुम्ही पुरवठा केलेला हा एक्सेस आहे, मोठा पुरवठा दाखवलेला आहे कागदपत्रे आणि त्यातून तुम्ही ह्या रकमेची मागणी करताय. यामागं कुठंतरी कुणाशी तरी हात मिळवणी करून कारखान्याला लुबाडण्याचा प्रकार आहे, असं एक त्यांच्याकडून खुलासा करण्यात आला.
नाही नाही, आपले चेअरमन स्वतःला सहकारातले डॉक्टर म्हणून समजतात, लक्षात घ्या. सहकारातला त्यांचा अभ्यास आहे, त्यांनी त्याचा अभ्यास करावा, लक्षात घ्या. त्या काळामध्ये सुरुवात काळात कुठलंही सप्लायर कारखान्याची परिस्थिती नसल्यामुळं बाहेरचे सप्लायर होते, कुठलंही सप्लायर माल सप्लाय करत नव्हता. कारखान्याचा सभासद असल्यामुळं लक्षात घ्या, कारखान्याच्या प्रेमापोटी आम्ही सप्लाय केलेला आहे. त्यांनी त्याचं रेकॉर्ड तपासावं. GSTची बिलं दिलेली आहेत, कारखान्यांना GSTचा सेटऑफ घेतलेला आहे, कारखान्यांना इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला त्याचा दाखला दिलेला आहे. मी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला दाखवलेला आहे, GSTला दाखवलेला आहे. तुम्ही कसं काय म्हणू शकता हे बोगस आहे? लक्षात घ्या.
कारखान्याच्या प्रेमापोटी का तुमच्या प्रेमापोटी?
व्यापारी देण्यासाठी
आता तुमचा जो आहे 2018 सालचा आहे, मग तत्कालीन संचालकवर आणि चेअरमनवर का गुन्हा दाखल होऊ नये?
नाही नाही, लक्षात घ्या, त्यावेळेच्या चेअरमनवर संचालक मंडळावर गुन्हा दाखल करावा त्याबद्दल माझं कुठलंही दुमत नाही. आमचं एवढंच मत आहे की व्यापाऱ्याचं पेमेंट आणि कामगाराचं पेमेंट आम्हाला द्यावं, लक्षात घ्या. ह्या आताच्या संचालक मंडळ आणि चेअरमननी त्यांचं जुनं पेमेंट देण्यासाठी म्हणून वरून पैसे आणलेले आहेत, ते पेमेंट आम्हाला दिलं नाही, ह्या आमचा आक्षेप आहे, लक्षात घ्या. हे पैसे कुठे गेले? नाही नाही नाही, आता पेमेंट आलंय, लक्षात घ्या, जुनं पेमेंट देण्यासाठी.
तुमचा आत्ताच्या काळात आहे का?
नाही नाही नाही, अहो पेमेंट आताच्या काळातलं नसलं तरी मी आता तुम्हाला खुलासा केलेला आहे. साखर आयुक्ताचा शिफारस पत्र आहे, जुनं पेमेंट देण्यासाठी कारखान्यानं लोन प्रपोजल साखर आयुक्ताकडे दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये जुनं पेमेंट देण्यासाठी, लक्षात घ्या,
किती तरतूद आहे व्यापाऱ्यांचं जुनं पेमेंट?
जुनं पेमेंट देण्यासाठी 59 कोटी 75 लाखाची तरतूद आहे, लक्षात घ्या.
तुमचं येणं किती आहे?
72,58,026 रुपये आहे.
बाकीचे व्यापारी का प्रेस घेत नाहीत आमचं?
अहो नाही नाही नाही, ज्याचा त्याचा प्रश्न आहे, लक्षात घ्या. आज माझ्या मुलाचं शिक्षण थांबलंय त्याच्यामुळं, लक्षात घ्या.
2018 पासून थांबले का आज थांबले?
नाही नाही, जो आजपर्यंत थांबला असा विषय नव्हता, लक्षात घ्या. आता मुलाचं शिक्षण थांबलंय, परंतु आज कारखान्याकडे पैसे आमचं पेमेंट देण्यासाठी आलंय, लक्षात घ्या, परंतु कारखाना पेमेंट देत नाही, हा आक्षेप आहे आमचा.
तुमच्या पेमेंट संदर्भात साखर आयुक्तांना स्पेशल ऑडिटर नेमलाय, तुम्ही त्यांना काही कागदपत्र जमा करत नाही असं सांगितलं.
नाही नाही, मला काहीच साखर आयुक्त जॉईंट सेक्रेटरीचं सगळं पत्र आहे, काय लक्षात घ्या.
स्पेशल ऑडिटरकडे तुम्ही कागदपत्र जमा करत नाही.
नाही नाही, मला नाही नाही नाही, मला कुठलंही असं पत्र साखर आयुक्ताचं उपलब्ध नाही.
आक्षेप आहे.
कुठलं पत्र, अमकं पत्र द्या, काय द्या, माझं मला ऐका, नाही नाही, त्यांचं सुद्धा माझ्याकडे पत्र नाही कुठलं, तुम्ही डॉक्युमेंट द्या, तमकं डॉक्युमेंट द्या.
स्पेशल ऑडिटर नाही हो.
मला उलट साखर आयुक्तांचं पत्र आहे की बाबा आम्ही स्पेशल ऑडिट म्हणजे नेमलेलं आहे आणि तुमचं विनियोग कुठं कुठं गेला आहे याची चौकशी करण्यासाठी आम्ही स्पेशल ऑडिटर नेमलेला आहे. आणि आमच्या आता आम्ही एवढा तगादा लावल्यामुळं 22 कारखान्याची पाठीमागच्या आठवड्यात साखर आयुक्ताने मिटिंग बोलवली होती, विनियोग कुठं गेला दाखला व्हावा. मला एकच साखर आयुक्ताला म्हणायचं आहे की आज आज तुम्ही गव्हर्नमेंटकडून थकामी घेताय, आज 347 कोटी रुपये कारखान्याला उपलब्ध करून देत आहे, हे जनतेचा पैसा आहे, लक्षात घ्या. ज्या कारणासाठी साखर आयुक्ताने शिफारस केलेली आहे, त्या कारणासाठी कारखान्याने मागणी केली आहे, त्या कारणासाठी का विनियोग त्याचा का व्यवस्थित झाला नाही, याची तुम्ही त्याची दखल का घेतली नाही, एवढंच आमचं मागणी आहे, लक्षात घ्या. आणि याचा खुलासा कारखान्यानं करावा हीच मागणी मी कारखान्याकडे करतोय.
म्हणजे चेअरमन अभिजित पाटील यांनी JCDCचा जो
347 कोटी आज आम्ही 4 महिने झालं त्यांना मागणी करतोय, व्हिडिओ कुठे गेला याचा दाखला द्यावा. अद्यापर्यंत आम्ही प्रादेशिककडे पत्रव्यवहार केला, त्याचे आमच्याकडे पत्र आहेत, अद्यापर्यंत त्यांनी प्रादेशिकला साखर आयुक्ताला त्याची माहिती दिलेली नाही. कारखान्याच्या शासन निर्णयामध्ये स्पष्ट उल्लेख आहे, दरमहा कारखान्याच्या MDनी त्याचा विनियोग कुठं गेलेला आहे त्याचा विनियोग दाखला साखर आयुक्ताला द्यायचा आहे. पण आज 8 महिने झाले कारखाना 347 कोटी रुपये आलेले आहेत, अद्यापर्यंत त्यांनी विनियोग कुठे गेला याचा दाखला नाही. माझा स्पष्ट आरोप आहे यातील पैसे त्यांनी निवडणूक कामासाठी वापरले गेलेले आहेत.
सहकार क्षेत्रामध्ये एखाद्या कारखान्याची ज्यावेळेस आयुक्तांकडे तक्रार जाते तेव्हा 90 दिवसात त्याचं उत्तर देणं कंपल्शन आहे, द्यावंच लागतं त्यांना 90 दिवसाच्या आत. त्यानंतर सहकार आयुक्त जे काही ॲक्शन घेतात. आज 8 महिने होत आले, आयुक्त त्यांना पाठीशी घालतात का किंवा राजकीय काय त्याबद्दल?
100% बरं का, कारण जर कारखाना एवढं मोठं धाडस करूच शकत नाही, लक्षात घ्या. अधिकारी साखर आयुक्त जर पाठीशी घालत नसतील तर हे 8 महिने असा कारभार करू शकत नाही. आणि त्यांच्यावर सुद्धा माझा स्पष्ट आरोप आहे की त्यांनी सुद्धा त्यांना पाठीशी घातलं नाही पाहिजे, त्यांनी सुद्धा प्रत्येक महिन्याला त्याचा अहवाल घेतला पाहिजे विनियोगाचा.
सहकार मंत्र्यांना तुम्ही आता 8 महिन्याचा करायचं, सहकार मंत्र्यांना पत्रव्यवहार भेटणं असं काही केलंय का तुम्ही?
हो, आम्ही मुख्यमंत्र्यापर्यंत पत्रव्यवहार केलेले आहेत, सहकार मंत्र्यापर्यंत केले, गृह विभागापर्यंत केले. अप्पर मुख्यमंत्र्यांचं पत्र असं आलेलं आहे की अप्पर मुख्य सचिवाकडे याचं पूर्णपणे हे असल्यामुळं आम्ही त्यांच्याकडे तुमची तक्रार वर्ग केलेली आहे, तुम्ही तिथला फॉलोअप घ्या.
किती रुपये थकीत आहेत ठेकेदार किंवा कामगाराची पगार वगैरे असे?
कामगाराचे हे पहा, व्यापारी पेमेंट 59 कोटी 75 लाख रुपये थकीत आहे, कामगारांचं पेमेंट 41 कोटी 87 लाख रुपये थकीत आहे. त्यानंतर शासकीय देणे आहे, विठ्ठल सूतगिरणी आहे, बँक ऑफ बडोदाचं OTS 14 कोटी 73 लाखाचं अमाऊंट होती, 5 कोटी 5 लाखामध्ये त्यांनी OTS केलेली आहे. वरून शासकीय आणि माझा ह्याच्यामध्ये स्पष्ट असा आरोप आहे 59 कोटी 75 लाख रुपये त्यांनी मागणी केली आहे, ही सुद्धा बिलं बोगस बिलं बनवून त्यांनी जास्तीची मागणी केलेली आहे ठेकेदाराची सुद्धा.
ठेकेदारांनी.
नाही, आता आपण व्यवहार
कर्मचारी पगार आणि मजुरी देण्यासाठी 41 कोटी 87 लाख रुपये आलेले. त्यानंतर शासकीय देणी देण्यासाठी 7 कोटी 9 लाख रुपये आलेले. व्यापारी देणी देण्यासाठी 59 कोटी 75 लाख रुपये आलेले. ठेवी आणि देणी देण्यासाठी 7 कोटी 68 लाख रुपये आलेले. बँक ऑफ बडोदा आणि इतर कर्ज OTS देणी देण्यासाठी 0.40 कोटी रुपये आलेले. बँक ऑफ बडोदा ऊस तोडणी वाहतूक कर्ज OTS याच्यासाठी 14 कोटी 73 लाख रुपये आलेले. राज्य सहकारी बँक कर्ज पुनर्गठन हप्ता याच्यासाठी 14 कोटी 3 लाख रुपये आलेले. येस बँक OTS देणी 18 कोटी 31 लाख रुपये आले. येस बँकेकडे सुद्धा आम्ही गेलो, त्यांना सुद्धा अद्यापर्यंत पैसे मिळाले नाही. त्यानंतर विठ्ठल सूतगिरणी आहे, त्यांना त्यांचे पेमेंट देण्यासाठी 3 कोटी 40 लाख रुपये आलेले आहेत, त्यांचं सुद्धा आमच्याकडे पत्र आहे, त्यांना सुद्धा अद्यापर्यंत कुठली 1 रुपया दिला नाही.
त्यानंतर SDF कर्ज पुनर्गठन हप्ता आहे 1 कोटी 27 लाखाचा. NCDC margin money settlement रक्कम आहे 13 कोटी 33 लाख. NCDC bridge loan settlement रक्कम आहे 1 कोटी 87 लाख. असे 300 कोटी 8 लाख रुपये हे पाठीमाग म्हणजे देणी देण्यासाठी आले.
हे जे 41 कोटी रुपयाचा तुम्ही उल्लेख केला कर्मचाऱ्यांसाठी आले, त्यात सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची देणी देण्याचा काय उल्लेख आहे?
नाही, पाठीमागे देणी देण्यासाठी टोटल उल्लेख आहे आणि त्याच्यानंतर.